स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग. आहो आम्ही अजून पण बसमध्ये आहे बघा. ठीक आहे, बाहेरचा नजारा. आई खूप जास्त वैतागल्या, तिला भूक लागली इथं. आणि आम्ही अजून दहा वाजले तरी इचलकरंजीला पोहोचलो नाही, आम्ही अजून गाडीतच आहे. तर मी तू आपण
आष्टाला आहे.
आष्टामध्ये आता आष्टा आता माहित नाही किती वेळ लागेल अजून आपल्याला गाडी पोहोचायला. तर सध्या आपण पोहोचलो आहे आपल्या घरी आणि साडे अकरा वाजून गेलेत. तेव्हा इथं घरातली मणी
गोविंद आणलंय.
आणि आमची मोठी मणी.
गोविंद
आई खूप जास्त थकले, तिला पण भूक लागली, मला पण खूप जास्त भूक लागली. आता आम्ही आंघोळ वगैरे सगळं आवरतो. आपल्या फोनला चार्जिंग कमी आहे तर फोन चार्जिंग करायला पाहिजे आणि पटपट आवरतो. त्यानंतर आपण मतदान करायला जायचं. आज आपलं वोटिंग कार्ड आलंय. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या पुढची सगळी अपडेट देतो. फक्त पाच मिनिटं थांबा, मला आवरू द्या. तर आत्ता पप्पा आलते आणि मी ब्रश करून घेतले आणि पप्पा आलते, पप्पांनी हे नाश्ता आणलाय आपल्यासाठी. तर आता बघूया यात काय काय आहे. आई आता देवाला नैवेद्य दाखवेल. ठीक आहे, नाश्त्याचा मेन्यू आहे चटणी, हां चटणी, पुरी, कुर्मा, वडापाव आणि हे कांदा लिंबू वगैरे.
पप्पांनी दिले.
पप्पांनी आता नाश्ता आणलेला बाहेरनं, आता आम्ही नाश्ता करणार आहे. पण सगळ्यात आधी आपण भगवंतांना भोग दाखवायचं, त्यानंतर आपण नाश्ता करणार. तर आई आता भगवंतांना भोग दाखवणार आहे. इथं हे मांजर बघा कसं मागं लागलंय, त्याला पण थोडी भूक लागली असणार आहे. तेव्हा तिथं भोग दाखवा लागले आई.
काय म्हणलं,
आता जेवायला आईला लय भूक लागलेली.
भूक म्हणजे उचमळ. रामकृष्ण हरी.
आई आता बरं वाटत आहे.
Thanks to अंकुचे पप्पा, आल्या आल्या ब्रेकफास्ट आणून दिले.
बघा मी पण आता जेवायला लागलो इथं. मी पप्पांना वडापाव मागितलेला, वडापाव चटणी ते हाय. जेवून झाल्यावर काय करायचं जसं हम्म.
सायकल बाहेर काढ आणि किराणा मालचा बाजार आणि मी घर साफ करून घेतो.
हम्म.
उद्याच्या तयारीला लागूया आपण. हां, मग वोटिंगला जाऊया.
तर माझ्या मागं तुम्हाला जी ही जी सायकल दिसायला ती माझी ही सायकल मी बाहेर काढेल आणि बाजार आणणार आहे पटकन. आता जे आहे ते मी माझी सायकल जे तुम्हाला दिसत असेल, मी माझी सायकल धुवून घेतल्या आणि आपण चाललोय वोटिंग करायला. ठीक आहे, आज माझं पहिलं वोट पडणार आहे आयुष्याचं. मम्मीकडे माझं वोटिंग कार्ड आहे, मम्मी पण तयार झाल्या.
वोटिंग नाही राहते. रिसिट अंकुश चंद्रकांत लोकरे.
ठीक आहे, तर ही माझी रिसीट आहे. ह्याच्यानं मी आज फर्स्ट टाइम वोटिंग करणार, तर बघू माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स तुम्ही बघा. ठीक आहे, तर आपण पटापट जाऊया आपल्या त्या ठिकाणावर जिथं वोटिंग चाललंय. तर माझ्या आणि आईची स्लिप आहे, दोघांची स्लिप आली आहे इथं. आणि पप्पा पप्पा मगाच्यान इथं फिरायला लागलेत, त्यांच्या चेहऱ्याला पण काहीतरी लागले, त्यांनी गाडीवरनं ॲक्सिडेंट झाला, पडलेत त्यांनी पण. ह्यो जो मागं एरिया दिसायला की नाही, इथं वोटिंगचं काम चालू आहे सगळं आणि आम्ही इकडं थांबलोय. पप्पांनी अजून मतदान केलं नाही, मम्मीने केलं. ए बोट दाखव, बोट दाखव. हा, पप्पांनी केले नाही अजून.
आणि
निवडणूक जाता भेटला नाही पहिला आमच्या बूथवरती काय म्हणायचं माहिती मान्य केलं.
तर माझं सुद्धा मतदान झालंय. हे बघा माझा बोट दिसायलाय ब्लू कलर, ठीक आहे.
ए नाही बाबा, जाऊ दे.
ऐक ऐक नाही,
तर आता
ए नाही, मी असं
विचारायला विचारायला हा तो तारीख आहे.
तळपत्या उन्हातनं आपण घरी जाणार आहे आपल्या घरात, ठीक आहे. मी आणि आईनं मतदान केलेलं आहे.
सर की
कसं वाटायलंय मतदान करून?
मस्त.
कितवं आहे तुझं? किती वर्ष झाले?
मला वाटते अठरा आणि अठरा एकोणीस वीस बावीसावं मतदान.
बावीसावं. आणि माझं आहे पहिलं मतदान, फर्स्ट, ठीक आहे.
One hour later.
तर आता वाजले चार आणि मी झोपलेलो, अक्का आई आणि मी झोपलेलो आणि आता उठलोय मी झोपेतनं.
ये इथं, चांदूर. दोन आंघोळ नाही केला.
तर पटकन आवरतो कारण की मला चहा प्यायचा आहे आता. हा, तर मी आता झालो तोंड धुवून वगैरे रेडी झालोय आणि आईनं बघा दोन वाट्या घेतल्यात आणि तिथं चहा बनतोय. ही साखर टाकायला.
आमचं असंच आहे गावचं घर बांधायचं आहे, खूप कचरा कचरा झालाय, ह्याला बांधायचं आहे व्यवस्थित. त्यासाठी अंकुचे सबस्क्रायबर वाढणं गरजेचं आहे.
तुम्ही माझ्या घराचा टूर घेतला नसाल तर हे आहे पूर्ण आपलं किचन, ठीक आहे. आणि किचनमधून कधी बाहेर निघलं निघलं हा येतो आपला आवार, जिथं मी झोपतोय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी.
मातीचं घर आहे पूर्ण.
तर आता बघा तिथं आपला चहा उकळतोय, चहा पिणार आहे आणि मी पटकन जाणार आहे सामान आणायला, ठीक आहे. मला कसं सामान तिथून जाऊन घरी घेऊन यायचं आहे. तर आता आम्हाला इथे की नाही पूजेसाठी जागा करायची आहे. हे टेबल वगैरे आम्हाला काढायला पाहिजे. आपण इथनं गाडी ऑलरेडी काढल्या, आम्हाला हे टेबल वगैरे काढायला पाहिजे. तर टेबल काढूया, ठीक आहे. पाच चार तीन दोन. तर बघू शकताय आता टेबल जो इथला होता तो इथं आलाय, ठीक आहे. आणि आता मी चाललोय ते माळवा आणायला आणि बाजार आणायला. तर पटकन आपण बाजार आणूया. तर बघू शकताय आतला पसारा आपण आवरून घेतलाय. हे सुपली जी आहे ती घाण आहे, मी पूर्ण हे झाडून घेतलं इकडचं सगळं. गॅस कट्टा वगैरे आपण उचललाय, कारण की मी दुकानावर गेलतो सामान आणायला, तर ते दुकानदार आले नव्हते अजून, ते पाच वाजता येणार आहेत. तर पाचच्या आत आपल्याला हे सगळं आवरून घ्यायचं सगळं. पाण्यामध्ये निरमा मिक्स केला, आईनं सगळीकडे निरम्याचं पाणी पसरवलं इथे. बघू शकताय आपल्या घरातली आता घराला पूर्ण आंघोळ घातली आपण. बघा ए आई जरा दाखव इकडं.
काय दाखवू?
हे हे बघा, हे सिमेंट वगैरे थोडं निघलंय घरातलं आणि फरशीवर पाय दिल्यावर आता जरा पण माती वाटायला झालं.
कचरा माती.
तरी पण आम्ही अजून एक बालडी पाणी ओतणार आहे इथं.
हम्म.
ए बाबा,
अक्का. हम्म.
ए बाबा, ये इकडे.
हा, आता जे मला बाबा बाबा म्हणून मला बोलवाले माझे बाबा, ठीक आहे, आमच्या बाबा. आजचा काय झालंय, रात्रीचे वाजले साडेनऊ आणि बाहेर बघू शकता
साडेनऊ वाजले नाही, दहा वाजले, दहा दहा वाजलेत बरोबर.
दहा वाजल्यात. मी मित्रांच्यात होतो आणि आज आपण सगळ्यांना म्हणजे आपण हे दिलंय, आमंत्रण दिलंय उद्याच्या पूजेसाठी.
दूध घालायला सांगतो. बरं घाला ना.
आणि ही माझ्या घरातली तयारी, ठीक आहे.
आंघोळला सांग, आंघोळला सांगतो, थांब की.
घर पूर्ण स्वच्छ आहे. आका कसं वाटायला घर स्वच्छ आहे? चांगलं वाटायला. जेवायला ओ इकडे बघा, हो इकडे बघा ना. हां, पप्पांच्या ताटीत मी जेवणार आहे आता. आजचा जेवणाचा मेन्यू आहे पिठलं भात आणि हे काय डाळ,
सिमला मिर्च
भाजी
ओके, सिमला मिरची भाजी,
आणि लसूण चटणी.
आणि लसूण.
लसूण चटणी. तर आत्ता सध्या मी चालवतोय ओमनी आणि आपण ओमनी चालवून चाललोय सरांच्या घराकडे, ठीक आहे. आणि बॅकग्राऊंडला बघितलं तर बाकी सगळेजण बसलेत, मेंबर्स आपले, माझ्या घरातले बसलेत, मामी आणि आपली आई, अक्का आणि जो व्हिडिओ शूट करायला आहे दादा बाजूने. तर मी आलो आता आपल्या घरी आणि पप्पा जे ते झोपलेले आहेत आणि आई आई जी आहे ती बाहेर आहे. तर मी आत्ता आलोय त्या जागेहून, तिथून सर सरांना मी बघायला गेलतो. सर तुम्हाला माहिती नसतील तर सर खूप जास्त आजारी आहेत, खूपच जास्त. तर मी त्यांना बघायला गेलतो. आता मी तिथून आलो आणि ह्या ब्लॉगचा होतो इथं एंड. आपण भेटणार आहे उद्या, उद्या आपल्या घरी पूजा आहे. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय, जय श्रीराम.